हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज आहे बुधवार 12 तारीख. मी कालच्याच व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं की माझ्या आत्याभावाचं लग्न आहे, म्हणजे लग्न झालं, Reception आहे आज. तर आता मी तिकडे चालले आणि वीरा विहान इथेच आहेत. विहानची लास्ट पेपर आहे आज विहानचा आणि वीरा तिच्या पप्पांजवळ थांबणार आहे, कारण तिला एवढ्या लांब तिच्या पायाला प्लॅस्टर आहे तर मी नेऊ शकत नाही. तर चला, आज माझी सगळी family भेटणार आहे. परत Reception ला आम्ही काय काय एन्जॉय करतो ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर आता पटकन मी निघते. मी STने चाललेली, पण नेमकी माझी फ्रेंड ना चालले पनवेललाच, तर तिच्यासोबत जाणार आहे आणि त्याच्यानंतर तिथना पुढचा प्रवास ट्रेनने करणार आहे. तर चला, सगळे भेटणारच आहेत, तर मी सगळ्यांची थोडीफार ओळख पण तुम्हाला करून देईन आणि भावाचं लग्न एन्जॉय करणार आहे मी. खूप दिवसांनी बाहेर पडणार आहे अशी विदाऊट वीरा, नाही तर पूर्ण दिवस माझे वीराचंच सगळं काळजी घेण्यात सगळ्यात जात होते. पण आधीसुद्धा मी बहिणीच्या लग्नाला गेली नव्हती, तेव्हा लॉकडाऊन होता, वीरा झालेली. मग आता म्हटलं लास्ट शेवटचं लग्न आहे घरातलं, आत्याच्या इथलं, त्याच्यामुळे मी आता निघाले. तर चला निघते मी आणि पुढे जे जे आम्ही एन्जॉय करू ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला. दुपारी 4 वाजता आले भिवंडीला आणि ते आल्यानंतर लगेच आत्यानी जेवायला वाढलं. आत्या ऐकतच नव्हती, बोलते नाही जेवून घे, कारण मी आधीसुद्धा माझ्या पनवेलच्या आत्याकडे जेवून आलेले, पण थोडंसं लाईटली खाल्लं. त्याच्यानंतर आता जवळजवळ 7 वाजता ब्लॉग मी शूट करायला घेतलं आहे आणि सगळं आता Reception चा तुमच्यासोबत शेअर करेन. बाहेर सगळे आता रिलेटिव्ज आलेत, परत मेकअप सुरू आहे, सगळ्यांचा आवरणं सुरू आहे. तर थोडाफार ज्यांचं ज्यांचं आवरते ते Reception च्या दिशेने जात आहेत. मी पण आता चालले आणि माझा असा लुक आहे. थोड्या वेळाने मी प्रॉपर लुक तुम्हाला दाखवेनच. आणि थोडा ना मिस करते वीरा विहानला, कारण ते पण असते. जर वीराचं असं झालं नसतं तर नक्कीच ती असती, विहान असता, त्याचे पप्पा असते. पण ठीक आहे, चला मी आले आता इथे तर फुल एन्जॉय करून जाणार, कारण खूप वर्ष झाले घरातला असं फंक्शन झालाच नव्हता, पण आता चालू आहे तर सगळं एन्जॉय करणार. ही माझी बहीण आहे, पण नवरदेवाची बहीण असल्यामुळे नणंदेचा सध्या तिचा मान आहे. आणि ही मेकअप आर्टिस्ट आहे, तर तिने खूप छान असं मेकअप करायला सुरुवात केली. आता हेअरस्टाईल सुरू आहे ना?
हो.
होम सर्व्हिस अवेलेबल करते ती. तर खूप छान केलं आणि नवरीचा पण मेकअप तिनेच केला आहे. तर थोड्या वेळाने तिचा पण लुक तुम्हाला दाखवेन. आणि आता थोडीसं इथं मेसअप झालं आहे, त्याच्यामुळे समजून घ्या. पण ह्या मॅडमचा थोड्या वेळाने लुक दाखवते. फोटोशूट चालू आहे आणि ही आमची नवीन वहिनी तन्वी.
पाय पुढे घे थोडे. Look here.
भाऊ आमचा बघतोय ना कसं चालू आहे फोटोशूट. आत्ताच रडायला सुरुवात.
पायावर पाय टाकून बस. थोडी इथे सर. कुठलाही तुला जो कम्फर्टेबल वाटेल सरक अजून इकडे सरक. तेव्हा इकडे बसेल तरी चालेल. हां,
नंतर आमच्या भावाचे सुद्धा फोटोज असणार आहेत, कपल फोटोशूट. हां,
पायावर पाय टाक. टाकला, दोन्ही हात ठेव.
Reception ला जायच्या आधी व्यवस्थित फोटो झालेच पाहिजेत.
ताट बस, एकदम ताट बस.
काय
थोडीशी मान
ती करवली.
<laughs> करवली मग तुमच्या इथे राहते ना.
त्यांच्याच घरात आपण फोटो काढतोय.
आणि हा माझ्या आत्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळे भावाच्या Reception ची सगळी गडबड आहे.
स्माईल, थोडीशी मान
ही आमची वहिनी आली बघ नटून.
स्माईल,
ही आमची वहिनी बदलापूरकर रोटे, हाय करा.
वेट,
लाजतायत थोडे सगळे.
स्माईल. ती लिप बंद कर आणि स्माईल दे.
लग्नाचं घर असं छान डेकोरेशन केलं आहे आणि हे घर आहे माझ्या भावाचं, आत्याच्या मुलाचं. आणि इथे पण आता फोटोशूट चालले, कपल फोटोशूट देवांचे इथे.
थोडी पुढे सरक तू. आता बस. हात जोड. दोघांनी देवाच्याकडे बघायचं. मी सांगेन तेव्हा माझ्याकडे बघायचं.
हाय.
नाही नाही नाही, माझ्याकडे बघा.
आता तिला एक घेऊन काढ फोटो.
ए करवले,
मध्ये घे.
यायला मावशीला काय दिलं का तुम्ही?
अगं ह्याला घे, ह्याला घे हिरोला.
ये तू करवले, तू पण राहिली. ये ना, फोटो काढ लवकर, नंतर घेणार नाही.
तर बहिणीचं आवरून झालंय आणि ही नवरदेवाची बहीण आहे सखी, त्याच्यामुळे लुक बघा छान असं क्रिएट केलंय तिने. आणि आम्ही दोघी, आमचा तिघींचा ग्रुप होता. दर्शूला तुम्ही बघितले ब्लॉगमध्ये, हे तिसरं मेंबर. आम्ही खूप एन्जॉय केले आधी लाईफ, त्याच्यामुळे आता परत स्टार्ट. मध्ये मध्ये बोलत नव्हतं, मध्ये झटके येतात आम्हाला. तर चला आता आम्ही Reception ला जायला निघतो. आणि ही जिजा जिजा या थोडासा लुक दाखवा तुमचा. हे हिचे मिस्टर आहेत, आमचे आले नाही, मग आम्ही बाकीच्यांचा इंट्रो देतो. तर हे मिस्टर आहेत हिचे. आणि जायचं Reception.
यार मग व्हिडिओ काढतोय.
हा भाचा आहे माझा, कुठला बदलापूरकर.
हा बदलापूरचा आहे.
आणि दुसरा इकडे इकडे इकडे, हा पळतोय, हा पळतोय.
पळतोय तो जरा, बोलतोय नको नको नको.
ए अर्चन, माझी मम्मी आतमध्ये आहे.
आणि हे सगळे, हे पण सगळे भाचे आहेत, छोटे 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 मेंबर.
हा चप्पल काढून तिला बोला जा वरती जवळ.
आणि हिचं इंट्रो दिलं, ही माझी वहिनी आहे, बदलापूरच्या आत्याची सून आणि आमची वहिनी. तर चला आता आम्ही जायचं ना Reception. सगळे एक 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 येत आहेत आणि आता खालती जातो Reception ला. जे ब्राईड आणि ग्रूम आहेत ते दोघं गेले, पण आता ह्या सगळ्यांना नेते मी. आणि लॉक वगैरे लावणं सुरू आहे कारण खालती Reception आहे. ही माझी ताई आहे, ही मोठी ताई आहे, ही वाशिंची आहे, ही बदलापूरची आहे. ब्लॉगमध्ये हाय करा. माझ्या मोठ्या बहिणी आहेत आणि खूप छान आहेत दोघे, एकदम शांत आणि सर्वात आमच्यातले सर्वात छान मेंबर आहेत ह्या. म्हणजे एकदम गुणी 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 बहिणी असतात ना तसे गुणी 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 तारीफ करते मी नेहमी बोलते गुणी आहे म्हणून. तू अवगुणी आहेस?
आता काल तुमच्या घरची आठवण काढली आमच्या आई पाणी.
ये आता भेटू. आता वीराचा बर्थडे आहे ना, तेव्हा या 5व्या बर्थडेला.
कर फोन आम्ही येऊ.
हा चला आता Reception ला जातो आम्ही. आणि ब्राईड आणि ग्रूमचा कसा लुक आहे तिथे, लुक तर तुम्ही बघितलंच, आता डेकोरेशन वगैरे कसं केलंय ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल. हा पळतोय, हा पळतोय, पळतोय. नमस्कार. माझ्या आत्याचं ऑपरेशन झालंय आता, त्याच्यामुळे आले तरी आत्याला हौस आहे आमच्या जाम.
हाऊस नाही, ह्यांनीच बोलवले मला.
गेट टुगेदरला होती, तुम्ही बघितलेलं, आम्ही जाम मजा केलेली ना आत्या.
ऐकत नाही.
असं Reception चं आहे. चलो बाय, तुम्हाला काम करायचे.
एंट्रीची व्हिडिओ काढ.
हो हो, हे आमचे मोठे जिजाजी आहेत.
व्हिडिओ बनवते का?
हा व्हिडिओ मोठे जिजाजी, ते पण जिजाजी.
म्हणजे दोन तीन बघितले ते व्हिडिओ.
हा हाय. आत्याचा लुक बा एकदम छान दिसते. चलो, का ते दोघं गेल्यानंतर तुम्ही एंट्री करणार आहात, नंतर करायची आहे. माझी ताई आहे. हा मगाशी झाला पालाश. हाय आरवी, कशात? हाय, हे माझं मेंबर आहे बाबा. हे बघ, हाय, कसे आहे? Thank you. मला वाटलं मी एकटीच साडीमध्ये, बाकी सगळे वन पीस घालून येणार आहे. हे बघ ताई, हा कशी आहे? बऱ्यात ना? हो, मग ओळखणार नाही. एकतर सगळे आपलेच मेंबर आहेत, सगळे आहेत ते. कसं वाटतंय बऱ्याच दिवसांनी भेटून? वीरा नाही, वीराचं प्लास्टर अजून 15 दिवस नाही.
मस्त दिसते का? क्यूट क्यूट. याला बोलतो सुख म्हणजे नक्की काय असतं.
बाई बाई काय हा प्रकार?
अगं ब्लॉग चालू आहे काय?
यो यो कसं आहे?
यो.
काय राग आलाय माझा. कसं आहे? राग आलाय तुला. गडबड गोंधळ. हे मेंबर आले की गडबड गोंधळ होणारच तिथे.
हा मग
हा, मीच एकटी हुशार आहे ह्यांच्यात, बाकी सगळे
अरे इकडे बघ, ब्लॉग चाललाय, मी एकटी हुशार आहे. ए हुशार व्यक्ती, अति अति हुशार आहे.
हे सगळे पिसाई ग्रुप आहेत. आणि
अय्या डॉली ताईने माझे केस विचारले कसे वाटतात ते.
<laughs>
आता एडिट कर.
छान दिसते आता माहिती का, चिकनी.
ए वहिनी कशी कशी? हॅलो,
पदर पण लावला.
अरे बापरे.
ए माझं कायच करू नये.
हो 2 मिनिट 5 मिनिटात येतो.
आणि तिकडे डिस्कशन सुरू आहे नवीन नवीन जावांचं.
ए चिंकी बोल ना.
निघतोय आता.
लावली कशी दिसते.
चल वहिनी येडी होशील.
ए चल आपण ना इथे चला, आपण चला.
चला चला वहिनी नाही तिकडे वहिनी आहेत, हे फ्रेंड सारखे आहेत आमचे सगळे मेंबर. चलो.
थांब तू व्हिडिओ मध्ये.
नाही तू मध्ये.
ते नवरा आला असा फायदा असतो.
ए बेटा चल लवकर,
विटा
बघा ना.
वीट भट्टी चल लवकर.
केस.
इकडे बघा.
ए ये तुम्ही चालले खाली आधी इथं फोटो काढा.
काय सुरू आहे तुमचा मेसअप?
सगळेच राहू.
जा जा जा.
ह्याच्यात काढा ना.
थांब एक मिनिट, आता कसं काढू कसं?
ए डॉलता ये ना.
हो येते येते येते. चलो जा.
बिचारे वहिनीला काय वाईट टाकलं.
तुम्ही आधी काढा, मग मी तुमचा काढ.
सेल्फी काढायला लागेल. यांची एंट्री आहे ना. उभी काढ ना, उभी काढ ना. उभी काढ, उभी काढ.
फिरव फिरव फिर फिर. गुडघ्यावर बस, गुडघ्यावर बस. हात पकडून हात वरती घे. तिचा हात पकड आणि वरती घे. ए, उभे राहा ना पटकन.
मेंबर आलेले. पेपर कसे गेले? मेन ते मस्त बाकी आहेत. जिजाजी हॅलो. चालू चालू कालपासून. पिहू हाय. नाही आली, तिला प्लास्टर आहे. माझी ताई लवकर आली. जेवणाची इकडे सोय केली. आता जेवतो आम्ही आणि मग निघतो. मेंबर येत आहेत आमचे तिकडे.
हिचा डाएट चालू आहे.
अशा पद्धतीचा डाएट.
अजून ना सगळ्या बहीण भावंडांची धमाल मस्ती चालूच आहे, खालती नाचतायत बाकीचे. पण मी आता चालले कल्याणला, कारण मला हर्षूला पण भेटायचं आहे आणि तिथनंच नंतर पालीला उद्या जायला निघणार आहे. त्याच्यामुळे आता <laughs> लगेच आवरते, निघते बहिणींसोबत आणि रात्रीसुद्धा आमच्या गप्पा वगैरे सगळे होतील, सगळे आहेत, सगळे कल्याणला थांबणार आहेत. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. त्यात तुम्ही माझ्या भावाचा Reception बघितला, नवीन वहिनी आली आता आमच्या घरात, ते सगळं बघितलं. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.
मेहंदी मधुनी पुसल्या गेल्या माहेरच्या या रेघा, शालूच्या या गाठी मधला अडकून राही धागा. सुटल्या साऱ्या घरदाराच्या हळव्या कातर शपथा, नावही त्याचे गावही त्याचे, मी त्याची हो आता. झिजेल चंदन भरेल अंगण, दरवळ विश्वासाचा, डोळ्यामधल्या पाण्यालाही देईन रंग सुखाचा. मग विवाह शुभ विवाह झाला, बघ विवाह बघ विवाह शुभ विवाह झाला.